एक चांगलं वातावरण या सिन्नर शहरामध्ये उभं राहिलं. आता ठीक आहे, राजकीय जीवनामध्ये अनेक लोक येतात, अनेक लोक येतील, प्रचार सभा होतात, प्रचार सभा होतील. <clears throat> माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची सभा झाली, कदाचित उद्या किंवा परवा माननीय मुख्यमंत्री महोदयाची सभा होईल. त्यांचे उमेदवार आहेत, आपले उमेदवार आहेत. खरं म्हणजे मी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना महाराष्ट्रामध्ये लढाई फक्त आपसापसामध्येच आहे, म्हणजे युतीमध्येच जास्त लढाई आहे. निवडणूक संघर्ष हा युतीमध्येच आहे, विरोधी पक्ष तर कुठेच काही दिसत नाही. आपल्याकडे थोडासा उबाठा दिसतो, तोही बाटलेला आहे. आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली आहे. बीजेपी त्यांचं काहीच राहिलं नाही, इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं, फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकांना उमेदवारही मिळाली नाही, काही नाही उमेदवार मिळाले, इकडून तिकडून ओढून ताडून काही उमेदवार आणलेले आहेत. पण त्यांच्या डोळ्यासमोर या